आई, मामा कवा येणार आहे?
अरे या लागलं ना, थांब ना, येईन ना.
कवा आले ताई?
अरे कवाचा या लागला तू, कवाची उभी मी इथं.
थोडासा उशीर झाला, ते वावरात काम चालू होतं.
बर घे, धर, दे दे मामा जवळ. चालेल पोराव.
ताई, दाजी नाही आले का?
नाही ना, तुपले दाजीला सुट्टी नाही भेटली ना, पोरं आणले दोन्ही.
हो का?
आई, मामाला सांगा मला आयफोन घेऊन द्यायचा.
मामा आयफोन कोण नाही घेऊन देणार रे? मामाला का आपण शेतातला हिस्सा मागितला का काय? हा, मामा आयफोन कोण नाही देणार? चल, आयफोन दे पोराला घेऊन. तुला काही शेतातला हिस्सा नाही मागितला मी. 10 एकर का 10 एकर तुला तशीच ठेवली.
ताई, यंदा सोयाबीन बंदी पाण्याखाली गेली, वावरात पीक नाही झालं, आयफोन कसा घेऊन देऊ?
कमाल झाली तुपली. बाबाला फक्त मला लग्न करून दिला, दुसरा काय दिले मला? चल.
बाबानं तुपल्या लग्नासाठी जे कर्ज काढलं होतं ते फेडता फेडताच चाललंय. यंदा सोयाबीन पण नाही झाली तशी.
नाही झाली असन मग. चल.
ए पोरी, खुशाल का?
अरे पाय लागू बाबा.
अरे नाही नाही, कधी आल्या? बरं आहे का?
हो बरं आहे. आईचे फोन या लागले होते, 3 वर्ष झाले आली नाही भाऊबीजला.
हो ना, तेच तर म्हणलं, 2-3 वर्ष झाले तू काय गावातच दिसली नाही.
काय यावं बाबा, ते सर्व्हिसवर आहे. आता आईचे फोन या लागले होते, 3 वर्ष झाले आली नाही भाऊबीजला, तर म्हणलं चला आता याव.
त्या नवऱ्याची तब्येत कशी आहे?
एकदम चांगली आहे बाबा.
हाव का? लेकरं बाळं चांगली आहे ना?
हो हे काय दोन्ही सोबत आणले ना.
हाव का?
हो.
या मग, येतो मी तिकडं.
हो बाबा, ये. बाप्पा, वाटा किती खराब झाल्या.
बाई, पाणी जास्त पडला, वाटा काय बंदे, वावर सावर वाहून गेले.
चला बाप्पा, सगळं बदलला, गावची वाटच बदलली नाही अजून. चला रे पोरा, हे तुमच्या मामाचा गाव.
काय ऋषीदा, काय आणली दिवाळीला?
अरे बाबू, दिवाळीला आणलं ताईला.
खुशाल का ताई?
हो रे बा, खुशाले. चाल येतो हा.
हो या.
काय बाई, काय खेड्यागावात आणलं, पण ते पाय दुखा लागले मामाला, गाडी घ्यायची तरी लावायची असते.
अरे बाबू, काय गाडी घेतो? तुपल्या मायच्या लग्नाच्या टायमातलं ते 5 एकरच अजून गहाण पडलंय, ते सोडून होईना, गाडी कशी घेऊ?
काय मामा, मग तुमची पोरगी देता का नाही मला?
अरे बाबा, मोबली एकच बहीण पहिलीच दिली तुमच्या घरी. ते आमचे दाजी पहा किती नखरे करता, आमच्याकडे वावर येतं, हिस्से मागता घडी घडी, पैसे मागता घडी घडी. पहिलीच एक पोरगी देऊन पस्तावा लागलो आम्ही, दुसरी कशी देणार?
मग का तू का माझ्या पोराला पोरगी देत नाही का तुपली?
कशी देऊ पोरगी?
आण रे सात बारा आण काढून आणि घे 5 एकर आपला. चल. हे काय पोरगी देणार नाही, आईनं बोलवलं म्हणून आले मी इथं, नाही मला याची गरज नाही होती भाऊबीजला. तुपल्यासाठी नाही आली मी. 3 वर्ष झालं, आले का मी? आले का मी? आईनं बोलवलं म्हणून आले मी.
नाही, तू आली नाही 3 वर्ष झाले.